Hello, hello. Hello.
Welcome, स्वागत आहे सर्वांचं आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मराठी व्याकरण एक महत्त्वाचा विषय आहे जो वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये आज TET आहे, शिक्षक भरतीसाठी आहे, सैनिक स्कूल आहे, स्कॉलरशिप एक्झाम आहे, वेगवेगळ्या एक्झाम मध्ये मराठी व्याकरण हा महत्त्वाचा विषय आहे. याच्यामधले महत्त्वाचे 25 प्रश्न जे IMP आहे, जे येणाऱ्या स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांना विचारले जाऊ शकतात किंवा सर्वांसाठी कोणत्याही स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे आहेत, असे महत्त्वाचे 25 प्रश्न आपण बघूया. ज्याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, सामान्य नामाचे उदाहरण म्हणजे यातलं सामान्य नाम कोणतं आहे? मोहन, राम, आग्रा आणि आंबा. तर आपल्याला जे वाटतंय ते आपण चॅटबॉक्स मध्ये टाईप करू शकतो. सामान्य नाम जे सर्वांसाठी आपण वापरू शकतो आणि ते याच्यामध्ये आहे आंबा, ऑप्शन नंबर डी. Then जशी दृष्टी तशी टिंबटिंब ही मन पूर्ण करा. क्वेश्चन नंबर 102. टाईप पण करू शकता चॅटबॉक्स मध्ये जे लाईव्ह आहे ते. जशी दृष्टी तशी विद्यार्थ्यांसाठी फार महत्वाचं आहे. बऱ्याच जणांना याचा आन्सर माहित असेल की जशी दृष्टी तशी सृष्टी. अजून पुढे जाऊन आपल्याला वेगळे प्रश्न सापडणार आहेत. मुले मैदानात खेळतात या वाक्यामधील क्रियापद ओळखा. आता क्रियापद ओळखा हा एकदम सामान्य प्रश्न वाटत आहे आपल्याला, पण विद्यार्थ्याची जे चौथी पाचवीला आहेत किंवा आठवीला येऊन त्यांना क्रियापद ओळखा हे प्रश्न पडतात. आणि क्रियापद यामधलं आपल्याला माहिती आहे खेळतात, खेळणे. त्यानंतर 104, त्याने स्वतः प्रश्न विचारला, त्याने स्वतः हा प्रश्न विचारला, अधोरेखित उत्तरातील सर्वनाम ओळखा. म्हणजे तुम्हाला जे अंडरलाईन केलेलं त्याचा टाईप कुठला आहे सर्वनामचा, त्यामध्ये अ चा इकडे ऍक्च्युली अ तिकडे गेले, अ इथं आहे. पुरुषवाचक, संबंधवाचक, निष्पक्ष आणि निश्चयवाचक. चॅटबॉक्स मध्ये टाईप करू शकता. त्याने स्वतः प्रश्न विचारला म्हणजे लक्षात घ्या, स्वतःबद्दल विचारलेले म्हणजे स्वतःसाठी आहे, त्यावेळेस आपण त्याला काय म्हणतो? स्वतः. पुरुषवाचक, संबंधवाचक, निष्पक्ष. लक्षात घ्या, इथं काहीतरी रॉंग झालेलं आहे. म्हणजे आता मला समजते की स्वतःबद्दल ज्यावेळेस असतं ना त्यावेळेस तुम्हाला त्याला निजवाचक असं म्हणतात. तर इथं स्पेलिंग म्हणजे रॉंग प्रिंटिंग झालेली आहे. तर निजवाचक is the answer here, option number C should be here, निजवाचक या प्रकारच्या सर्वनामाला. त्यानंतर पुढचा प्रश्न 105, पाया घालणे या वाक्याचा योग्य अर्थ सांगा. पाया घालणे म्हणजे पाय दुखवणे, पाया पडणे, सुरुवात करणे, पायाला इजा होणे. तो पाया घालणे या वाक्याचा योग्य अर्थ सांगा.
चॅट बॉक्स मध्ये टाईप करू शकता फास्ट, तोपर्यंत आपण लिंक शेअर करत आहोत सर्वांना. तर पाया घालणे म्हणजे एखाद्या गोष्टीची सुरुवात करणे असं या ठिकाणी होऊ शकतो. प्रश्न क्रमांक आहे ऑप्शन नंबर 2 नाही, सुरुवात करणे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर कळप हा शब्द कोणत्या प्रकारात मोडतो? तर या प्रश्नामध्ये पण आपल्याला दिसते प्रिंटिंग मिस्टेक थोडीशी झालेली दिसते. कळप हा शब्द विशेष नाम, सामान्य नाम, इथं लक्ष घ्या एक शब्द इकडं टाईप झालेला आहे हा समूहवाचक नाम आणि भाववाचक नाम. तर आपल्याला माहिती आहे की जे कळप आहे, प्राण्यांचा कळप ज्यामध्ये जास्त वस्तू असतात त्याला आपण समूहवाचक नाव म्हणजे कलेक्टिव्ह नाव असं म्हणतो. प्रश्न क्रमांक 107, आमचा मित्र परत येईल या वाक्यामध्ये क्रियापदाला विशेषण कोणत्या प्रकारचं दिलेलं आहे? त्यात से कोण नाही, स्थानवाचक, रीतिवाचक और कालवाचक. तो मित्र फिरत तो परत येईल याचा अर्थ काय होऊ शकतो? कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? त्याच्या स्थानाबद्दल तर दिलेलं नाहीये, कालाबद्दल नाहीये, पण रीतवाचक मध्ये येऊ शकतं की तो माघारी येणार आहे, तो येणार आहे पण तो परत म्हणजे पुन्हा माघारी येणार आहे, तो अशा त्याने रीतिवाचक म्हणू शकतो आपण. प्रश्न क्रमांक 108, डोळ्यात अंजन घालणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ निवडा. ऑप्शन नंबर 1 डोळ्यात औषध घालणे, ऑप्शन नंबर 2 डोळ्यांची तपासणी करणे, ऑप्शन नंबर 3 चूक लक्षात आणून देणे, ऑप्शन नंबर 4 डोळे मोठे करणे. आपलं उत्तर चॅट बॉक्समध्ये टाईप करू शकता. जे लाईव्ह असतील त्यांनी ते लाईव्ह मधूनच टाईप करू शकता फास्ट. तर डोळ्यात अंजन घालणे याचा अर्थ होऊ शकतो चूक लक्षात आणून देणे, एखाद्याची चूक झालेली लक्षात आणून देणे. 109, मी गोष्ट लिहितो या वाक्याचा काळ ओळखा. मी गोष्ट लिहितो म्हणजे त्याला लिहिण्याची सवय आहे, तो लिहित असतो, लिहितो, अशा प्रकारचे हे वाक्य आहे. साधा भूतकाळ, साधा भविष्यकाळ, साधा वर्तमान काळ और रीती वर्तमान काळ.
मी गोष्ट लिहितो म्हणजे त्याला लिहिण्याची एक सवय दिसते आपल्याला. तर सवय जर असेल तर मोस्टली जी पुन्हा पुन्हा रिपीट होऊ शकते, तो लिहितो आणि त्याला लिहिण्याची सवय असं दिसतं आपल्याला. तो साधा वर्तमान काळ, ऑप्शन नंबर सी. प्रश्न क्रमांक 110, नदी व समुद्राचा संगम होण्याचे ठिकाण यासाठी एक शब्द सांगा. नदी व समुद्र यांचा संगम, किनारा, त्रिभुज प्रदेश, समुद्र किनारा आणि ऑप्शन नंबर 4 खाडी. त्याचं जे उत्तर आहे, आन्सर आहे, ते आहे ऑप्शन नंबर 4 खाडी. ज्या ठिकाणी नदी आणि समुद्र एकत्र येतो त्याला खाडी असं आपण म्हणतो. प्रश्न क्रमांक 111, कडू हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? आपलं उत्तर चार्ट बॉक्स मध्ये टाकायचं आहे. गुणविशेषण, संख्या विशेषण, सार्वनामिक विशेषण, नामसाधित विशेषण. कडू हे कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? येस, तर कडू हे काय आहे? एक चव आहे आणि त्याला आपण बोलतो गुणविशेषण, ऑप्शन नंबर 1. प्रश्न क्रमांक 112, हिमालय हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? सामान्य नाम आहे, विशेष नाम आहे, भाववाचक नाम आहे का समूहवाचक नाम आहे? चॅट बॉक्स मध्ये टाईप करू शकता. प्रश्न क्रमांक 112, हिमालय जगामध्ये एक हिमालय एक स्पेशल पर्वत आहे. असं नाही की कुठल्याही पर्वताला आपण हिमालय बोलतो. त्याप्रमाणे हिमालय काय आहे? एक विशेष नाम आहे. तिचा चेहरा हसरा आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. तिचा चेहरा हसरा आहे या वाक्यातील विशेषण ओळखा. चॅट बॉक्स मध्ये टाईप करायचे. तिचा चेहरा हसरा आहे, त्याच्यामध्ये कसा आहे? हसरा आहे. ऑप्शन नंबर 3 हे विशेषण आहे. 114, मी लवकर उठलो म्हणून लवकर पोहोचलो या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणता आहे? उभयान्वयी अव्यय या वाक्यामध्ये मी लवकर उठलो म्हणून लवकर पोहोचलो, तर यामध्ये लक्षात वाक्य जोडताना जो एक अव्यय वापरलेला आहे तो म्हणजे म्हणून. तो म्हणून या ठिकाणी उभयान्वयी अव्यय म्हणून वापरला आहे. छान, किती सुंदर आहे हे फुल, हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? छान. तर ऑप्शन नंबर 1 आहे विधानार्थी, ऑप्शन नंबर 2 आहे प्रश्नार्थी, ऑप्शन नंबर 3 आहे उद्गारार्थी आणि ऑप्शन नंबर 4 आहे आज्ञार्थी. चॅट बॉक्स मध्ये टाईप करायचंय. प्लस इथे विधान तर नाहीये, प्रश्न पण नाहीये, उद्गारार्थी म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारचा एक्सक्लेमेशन मार्क असतं आणि ते या ठिकाणी आहे, त्याच्यामुळे ऑप्शन नंबर 3. त्यानंतर प्रश्न क्रमांक 116, ज्याला शत्रू नाही असा या शब्द समूहासाठी योग्य शब्द कोणता? ज्याला शब्द नाही असा.
प्रश्न क्रमांक 116, तर त्याला ऑप्शन आहे अजिंक्य, अजेय, अजातशत्रू आणि वीर, ज्याला शत्रू नाही असा. चॅट बॉक्स मध्ये आन्सर टाकायचे जे लाईव्ह आहे त्यांनी. तर यामध्ये दिसते आपल्याला अजिंक्य, तर ज्याला शत्रू नाहीत असा, याला म्हणतो आपण अजात शत्रू, ज्याला शत्रू नाहीत. प्रश्न क्रमांक 117, उथळ पाण्याला टिंब टिंब ही म्हण पूर्ण करा. तर त्याला काय ऑप्शन नंबर ए वेग खूप आहे, ऑप्शन नंबर बी आवाज खूप, ऑप्शन नंबर सी खळखळाट खूप आणि ऑप्शन नंबर 4 लाटा खूप. उथळ पाण्याला काय आहे? तर या ठिकाणी आहे खळखळाट खूप. तर ऍक्च्युअली खळखळाट फार असं असतं, उथळ पाण्याला खळखळाट फार, पण याच्यामध्ये थोडं चेंज होऊन आलेला आहे हा प्रश्न. तर प्रश्न क्रमांक 118, मी शाळेत जातो हे कोणत्या प्रकारचे वाक्य आहे? मी शाळेत जातो. ऑप्शन क्रमांक ए आज्ञार्थी, बी विधानार्थी, सी उद्गारार्थी आणि डी प्रश्नार्थक. आणि जर आपलं ओळखायचं असेल तर सिम्पल लक्षात ठेवायचं, आज्ञार्थी असेल तर त्या ठिकाणी सुरुवातीला आज्ञा दिलेली असते, म्हणजे क्रियापद हे सुरुवातीला असू शकतं. विधानार्थीमध्ये फुल स्टॉप आहे, उद्गारार्थीमध्ये एक्सक्लेमेशन मार्क आहे आणि प्रश्नार्थीमध्ये क्वेश्चन मार्क आहे. तर या ठिकाणी दिसते आपल्याला, या ठिकाणी फक्त फुल स्टॉप आहे, मी शाळेत जातो, त्याप्रमाणे हे विधानार्थी वाक्य आहे ऑप्शन नंबर बी. त्यानंतर पेरू या शब्दाचे अनेक वचन काय होईल? ऑप्शन नंबर ए आहे पेरू, ऑप्शन नंबर बी आहे पेरूज, ऑप्शन नंबर सी आहे पेरूला, ऑप्शन नंबर डी आहे पेरूने. पेरू शब्दाचे अनेक वचन काय होईल? अशा पेरू, एक पेरू आणि अनेक पेरू असतील तरी आपण त्याला पेरूच असं म्हणतो. Option number A is the answer here. पुढचा प्रश्न 120, गरज सरो आणि वैद्य टिंब टिंब ही मन पूर्ण करा. त्यामध्ये ऑप्शन नंबर ए आहे भेटो, ऑप्शन नंबर बी आहे मरो, ऑप्शन नंबर सी आहे जातो, ऑप्शन नंबर डी आहे हसो. 120 चॅट बॉक्स मध्ये टाईप करू शकता. गरज सरो आणि वैद्य मरो अशा पद्धतीचे हे ऑप्शन नंबर बी याचा आन्सर आहे. प्रश्न क्रमांक 121, अरे रे हे कोणत्या प्रकारचे केवल प्रयोगी अव्यय आहे? हर्षदर्शक आहे, शोकदर्शक आहे, तिरस्कारदर्शक आहे आणि ऑप्शन नंबर डी हे आश्चर्यदर्शक आहे. तर कोणत्या प्रकारचं हे आहे? तर अरे रे रे, तर लक्षात घ्या, हे तर ऑप्शन हर्षदर्शक तर नाहीये, तिरस्कारदर्शक पण नाहीये, म्हणजे एखादी गोष्ट वाईट म्हणजे खराब घडलेली असेल, आश्चर्यदर्शक पण नाहीये, त्याच्यामुळं ह्यातलं जे आन्सर येत आहे ऑप्शन नंबर बी शोकदर्शक, अरे रे.
पुढचा आणि लास्ट प्रश्न आहे म्हणजे पॅसेज वरती. तो पॅसेज एक महत्वाचा विषय आहे की तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये एक पॅसेज विद्यार्थ्यांना विचारला जातोच. या पॅसेजवर दिले, बाबा मीनाला घेऊन शाळेत जात होते. रस्त्यात त्यांना एक वृद्ध व्यक्ती भेटले. त्यांच्या हातातील पिशवीचा बंद तुटला होता आणि सर्व सामान रस्त्यावर विखुरले होते. मीनाने हे पाहिले आणि ती बाबांना म्हणाली, बाबा आपण त्यांना मदत करूया. बाबांनी मीनाला परवानगी दिली. मीना आणि बाबांनी मिळून आजोबांचे सामान गोळा केले. ते सामान त्यांनी पुन्हा पिशवीत भरले. बाबांनी आजोबांना सावलीत थांबायला सांगितले आणि त्यांची पिशवी घेऊन ते घरापर्यंत गेले. आजोबांचे घरचे लोक बाहेरगावी गेले होते, त्यामुळे ते एकटेच होते. आजोबांनी त्यांना धन्यवाद दिले. एक प्रश्न क्रमांक 122, बाबा मीनाला घेऊन कुठे चालले होते? बागेत, शाळेत? कुठे चालले होते? शाळेत चालले होते. ऑप्शन नंबर 123, आजोबांची पिशवी का निसटली? पिशवी खूप जड होती, पिशवीचा बंद तुटला, आजोबांना चालता येत नव्हते, कोणतरी ढकलले. ऑप्शन नंबर बी, पिशवीचा बंद तुटला होता. प्रश्न क्रमांक 124, मीनाने आजोबांना कशी मदत केलेली आहे? तर मीनाने आजोबांना काय केलं? त्यांना पाणी दिले, त्यांचे सामान गोळा केले. ऑप्शन नंबर बी. तो लास्ट क्वेश्चन, या 25 प्रश्न आज आपण या महत्वाचे बघितले जे सैनिक स्कूल, स्कॉलरशिप सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षांमध्ये उपयुक्त आहेत. उतार्यातून मिळणारा कोणता संदेश या ठिकाणी दिलेला आहे की शाळेत वेळेवर जावे? ऑप्शन नंबर बी, मोठ्यांचा आदर करावा. आणि ऑप्शन नंबर सी, गरजू लोकांना मदत करावी किंवा रस्त्यावर सावध राहावे. तर याच्यामध्ये पण मुलांची गफलत होऊ शकते, त्यांना ब आणि क हे सिमिलर वाटू शकतो, पण याच्यामधला मेन उद्देश काय आहे तुम्ही टाईप करू शकता की या स्टोरीमधून काय उपदेश दिला गेलाय, मोठ्यांचा आदर करावा, गरजू लोकांना मदत करावी. तर असे याच्यामध्ये या स्टोरीमध्ये आपण जर पाहिलं तर मीनाने मदत केलेली आहे, आदर नाही केलेला. त्याच्यामुळे यातलं जे करेक्ट उत्तर आहे ते ऑप्शन नंबर सी, गरजू लोकांना मदत करावी. तो अशा पद्धतीने मराठी व्याकरणचे 25 महत्वाचे प्रश्न जे आपण पाहिलेले आहेत, उद्या जाऊन कुठल्याही परीक्षेमध्ये ज्या महत्वाच्या स्कॉलरशिप आहे, सैनिक स्कूल आहे, या स्पर्धा परीक्षेमध्ये पडणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ महत्वाचा आहे, ज्याला गरज आहे त्याच्यापर्यंत हा शेअर करा. आणि या सर्व स्पर्धा परीक्षांचा डेली लाईव्ह क्लास आपल्या मोबाईल ॲप MSK app वरती पण चालू आहे. आपलं झूम थ्रू जे एकदम समोरासमोर डायरेक्ट पर्सनल लाईव्ह क्लासेस जी बॅच असते त्याच्यामधून पण चालू आहे. आणि त्या सर्वांची माहिती आपल्या MSK class app मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तर MSK class ॲपची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिली असेल, नसेल तर या ठिकाणी हा नंबर आहे, याला मेसेज केला तर तुम्हाला सर्व माहिती मिळून जाईल. आणि याची प्रश्नपत्रिका किंवा डेली आपले सॅटर्डे संडे याच्या लाईव्ह टेस्ट असतात मुलांच्या, आणि दरवर्षी आपले विद्यार्थी ओनली लाईव्ह क्लासेस मधून यांचं सिलेक्शन आलेले, त्याची माहिती आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्याला पाहायला मिळणार आहे. अजून बरेचसे व्हिडिओ वेगळ्या स्पर्धा परीक्षा जसे की TET आहे याच्याबद्दल पण आपले महत्वाचे व्हिडिओ भविष्यामध्ये येणार आहेत. भेटूया आपण पुढे अजून महत्वाच्या व्हिडिओमध्ये.